CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
CT India न्यूजचा दणका. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील कनियाडोल ते पिपळा किनखेडे रोडची बातमी एका वर्षा अगोदर सिटी इंडिया न्यूजला प्रकाशित केली होती. या बातमीची दखल महाराष्ट्र गव्हर्नमेंट PWD विभागाने घेतली व या रोडचे बांधकाम व पुलाचे बांधकाम, दिवालीचे बांधकाम सुरू केले. काही दिवसांमध्ये हा रोड सुरू करण्यात येईल. सिटी इंडिया न्यूजसाठी कळमेश्वर तालुका प्रतिनिधी चंदू मडावी.
सिटी इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे चंदू मडावी, कळमेश्वर तालुका प्रतिनिधी. आपण पाहत आहे की मागील एका वर्षामध्ये या पुलाची बातमी लागली होती की हा रोड टोटली खराब झालेला होता, हा पूर्ण रोड खराब झालेला होता. पण त्यामध्ये गव्हर्नमेंटनं सिटी इंडिया न्यूजची दखल घेतली आणि परत हा रोड रिटर्नमध्ये बघा, हे वाल दिवाल बनवून राहिली आहे, त्या बाजूला रोड बनलेला आहे, फक्त ह्या पुलाचं बांधकाम सुरू आहे. मुसळे कंस्ट्रक्शन यांनी हे बांधकाम घेतलेलं आहे आणि गव्हर्नमेंटची एक अशी सुविधा आहे की या बातमीला एवढं प्रोत्साहन दिलं आणि हे परत म्हणजे हे काम पण चालू करण्यात आलं. म्हणजे कन्याडोल ते पिपळा किनखेडे हा रोड परिपूर्ण चालू करण्यात आलेला आहे. यासाठी PWD व महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे खूप खूप आभार आहे. आणि सिटी इंडिया न्यूज करून मी चंदू मडावी. जी बातमी लागली होती, कन्याडोल ते पिपळा हा रोड पुष्कळ खराब झालेला होता. एक वर्ष अगोदर मी या रोडची बातमी लावली होती सिटी इंडिया न्यूजला आणि गव्हर्नमेंटनं दखल घेत या रोडचं पुन्हा डबल काम सुरुवात केली मुसळे कंस्ट्रक्शननं. आणि हे बघा, हा रोड परिपूर्ण बनलेला आहे आणि त्या बाजूला पुल्याचं काम चालू आहे. तर PWD व महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे खूप खूप धन्यवाद. आणि कन्याडोल ते पिपळा रोड सुरळीतपणे काही दिवसामध्ये हा चालू होऊन जाईल. त्याकरता मी चंदू मडावी, सिटी इंडिया न्यूजमधून.